नमस्कार, siyag recipeमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण palak soup बनवणार आहे. थंडी चालू असली की आपल्याला काही ना काही गरम खावंसं प्यावंसं वाटत असतं. त्यासाठी आज आपण palakच्या भाजीपासून soup बनवणार आहे. अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने आणि हे पौष्टिक असं soup बनवणार आहे. कमी साहित्यात आणि कमी वेळ घेणार असं हे soup आहे. सूपसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण तूप घेतले, हे मिरे घेतलेत, 2 मिरे आहेत, मी ते बारीक करून घेतलेत, क्रश करून, जास्त बारीक ही केलेलं नाही. हे ज्वारीचं पीठ आहे, अर्धा चमचा ज्वारीचं पीठ आहे. हे मीठ आहे, हे पाणी आणि ही palak भाजी आहे. अर्धी पेंडी मी palak घेतलेला आहे, हे निवडून स्वच्छ करून धुवून घेतलेली आहे, हे बघा. आणि ही भाजी खूप नाजूक असते, जास्त हिच्यावर ओझं वगैरे पडलं भाजी आणताना तर ही लगेच चुरगाळून जाते, तुटते ही. हे बघा, मी नीट करून घेतली आणि देठ एवढे असे घेतले तिला. हे आपण चिरून वगैरे घेणार नाही, अशीच वापरणार आहे. आपण पातेलं घेतलेलं आहे, तुम्हाला कढई हवी असेल तर कढई घ्या, तुम्हाला ज्या कोणत्या भांड्यात बनवायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही बनवा. जे आपण ती भाजी निवडून घेतलेली आहे ती भाजी आपण या भांड्यामध्ये घालायची आणि त्याच्यामध्ये पाणी घालायचं. हे बघा, मी एवढंसं पाणी घातले कारण आपल्याला soup हवं आहे भाजीचं. आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आणि आपण गॅस चालू करून हे गॅसवरती ठेवणार आहे. आपण गॅस चालू करून घेऊ. गॅस आपण मोठाच ठेवलाय आणि हे पातेलं त्याच्यावरती ठेवायचं. याच्यामध्ये आपण अर्धा लिटर पाणी घेतलं होतं, म्हणजे एक तांब्या अर्धा लिटरचा, तर त्यातलं निम्मं पाणी घातले आपण याच्यामध्ये. या भाजीमध्ये आपण निम्मं पाणी घातलेलं आहे. जर तुम्हाला हिरवंगार आहे असं soup पाहिजे असेल तर तुम्ही ही भाजी जास्त शिजवू नका. मी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे तुम्ही भाजी शिजवा. मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. आपण बघूया आपली भाजी किती शिजली. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, अगदी मऊ अशी झाली आपली. आपण गॅस बंद करून घेऊया. हे बघा, तुम्हाला दाखवते, असं दाबून बघायची. हे बघा, ती अशी शिजली. तर आपल्याला ह्या स्टेजला भाजी हवी अशीच. याच्यापेक्षा जास्त गाळ करू नका भाजी. जर तुम्ही याच्यापेक्षा गाळ भाजी केली तर तिचा कलर पूर्ण चेंज होतो. आता हे आपण थंड होऊ द्यायचंय.
ही आपली जरा कोमट झालेली आहे शिजलेली भाजी, आपण हिला काढून घेणार आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. याच्याबरोबर थोडंसं पाणी घातलं तरी चालेल. हे पाणी ठेवायचं आहे, जे आपण भाजी त्याच्यातून उकळून घेतली ती पाणी ठेवायचं आहे आपल्याला. आणि ही 2 मिरे आपण बारीक केलेले हे याच्यामध्येच घालायचे. याच्यापेक्षा जास्त मिरं वापरू नका, मिरं चरचरत असतं, त्यामुळे तुम्हाला जास्त उष्णता होऊ शकते किंवा चरचर करू शकते, तोंड असं येऊ शकतं, भाजू शकतं. आपण हे ज्वारीचं पीठ घेतले तेही या भांड्यामध्येच घालणार आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं हे बघा एवढं चवीपुरतं मीठ टाकणार आहे. आणि पाव चमचा तूप टाकले. आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्येच घातले सगळं. या मिक्सरच्या पाण्यामध्ये जास्त पाणी घालू नका, भाजी बारीक होईल एवढंच पाणी घाला, जास्त पाणी घातलं तर ते सगळीकडे उडेल. तर आपण हे बारीक करून घेणार आहे मिक्सरने. हे आपलं बारीक करून झाले, तुम्हाला दाखवते. हे बघा अगदी बारीक झालेलं आहे, असंच बारीक करायचं आहे. आणि कलरही बघायचा खूप छान आलेला आहे कलर. आपण छोटंसं असं भांडं घ्यायचं, जेवढं आपलं soup आहे तेवढंसंच भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जे आपण पाणी ठेवलेलं होतं भाजी उकळलेलं ते पाणी घालणार आहे. जे कितपत आपल्याला soup पातळ हवं आहे एवढंसं पाणी घालायचं. हे बघा हे भांडं विसळून घ्यायचं आणि याच्यामध्ये घालायचं. हे soup आपलं करून तयार आहे. हे बघा एकदम मस्त असं हे soup आपलं झालेलं आहे, एकदम चवदार आणि छान झालेलं आहे. तुम्ही थंडीमध्ये लहान मुलं असो, म्हातारे माणसं असो, कोणीही असू द्या, जर जेवण वगैरे करत नसतील तर हे पालकचं soup अवश्य करून द्या, कारण आपण याच्यामध्ये तिखट वगैरे घातलेलं नाही. एकदम चविष्ट असं हे soup झालेलं आहे, कमी साहित्यात आणि कमी वेळेत झालेलं आहे. जर तुम्हाला गरम गरम प्यायचं असेल तर तुम्ही हे गरमही करून पिऊ शकता आणि तुम्हाला थंड प्यायचं असेल तर थंडही जरा कोमट असेल त्यावेळेलाही तुम्ही पिऊ शकता. एकदम छान असं soup होतं. तर हे soup तुम्ही घरी नक्की करून बघा.
तर हे soup तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कसे वाटले आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.